पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिल्लीतील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी सांगितली आहे. तरी काय बातमी आहे हे आता मी या संपूर्ण व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तरी दिल्लीतील सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण बघावा. नमस्कार शेतकरी बांधवांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना अंतर्गत दिल्लीतील शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत दिल्लीतील 9,000 शेतकऱ्यांच्या खात्यात पुढील काही दिवसापर्यंत 9,000 रुपये त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. केंद्र सरकारने या नवीन योजनेतून शेतकऱ्यांना दिलासा होणार आहे. या योजनेची घोषणा भारतीय जनता पार्टीने केलेली आहे. यामुळे दिल्लीतील शेतकऱ्यांची आता आर्थिक स्थिती बदलणार आहे व यावर केंद्र सरकारने दिल्लीतील शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, आता तुम्हाला आनंदाची बातमी झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा तुम्हाला होणारा फायदा बघा. PM किसान योजना ही सरकारची महत्त्वाची योजना आहे. ही योजना शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. दिल्लीतील शेतकऱ्यांसाठी नवीन बदल व्हावा म्हणून भारतीय जनता पार्टीने निर्णय घेतला आहे. आता शेतकऱ्यांना जरूर दर महिन्याची 6,000 रुपये मिळत होते, पण आता इथून पुढे शेतकऱ्यांना 9,000 रुपयेचा आदेश केंद्र सरकारने जाहीर केला आहे. यासाठी दिल्लीतील शेतकऱ्यांसाठी हा एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे त्यांना पहिले 6,000 रुपये मिळत होते, म्हणजेच आता 9,000 रुपये मिळणार आहे. म्हणजेच 3,000 रुपयेची वाढ करण्यात आलेली आहे व त्याची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी केंद्र सरकारने प्रयत्न चालू आहे. त्यामुळे त्यांची शेती सुधारण्यासाठी त्यांना आर्थिक आणखी मदत होणार आहे. भारतीय जनता पार्टीने निवडणुकीपूर्वी घेतलेले वचन काय होते ते बघा. भारतीय जनता पार्टीने निवडणुकीपूर्वी दिल्लीतील शेतकऱ्यांसाठी घेतलेली वचनाची आता पूर्तता करायला चालू आहे. भाजप सरकारने निवडणुकापूर्वी शेतकऱ्यांसाठी 9,000 रुपये देण्याचे आश्वासन दिले होते आणि याला अनुसरून ही घोषणा केली सुद्धा होती. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेची वाढीव रक्कम शेतकऱ्यांसाठी आर्थिक मदत नाही, तर केवळ त्यांची आत्मविश्वास वाढवण्याचा एक मोठा उपाय ठरतो. PM किसान योजनेतून दिल्लीतील शेतकऱ्यांना मिळणारे फायदे बघा. सध्या दिल्लीतील 10,800 शेतकरी या योजनेचा लाभ घेत आहेत. आता या सर्व शेतकऱ्यांना दर महिन्याला 3000 रुपये मिळणार आहेत. यामुळे शेतकऱ्यांना वार्षिक उत्पन्न 9000 रुपयेपर्यंत पोहोचले जाणार. त्यामुळे शेतकऱ्यांना शेतीसाठी लागणारे खर्च आणखी थोडे कमी होत जातील असे सरकारचे म्हणणे आहे. यामुळे दिल्लीतील शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारेल आणि त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये आर्थिक मदत होईल. तर शेतकरी मित्रांनो, दिल्ली सरकारचे विशेष बजेट किती होते ते बघा. दिल्ली सरकारने पंतप्रधान किसान सन्मान निधी या योजनेसाठी 9.75 कोटी रुपये विशेष एवढे बजेट ठेवले होते. हे सर्व पैसे म्हणजेच 9.75 कोटी हे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत आहेत. यामुळे योजनेतील पारदर्शक असून निश्चित होईल आणि मध्यस्थानाचा वापर कमी होईल. शेतकऱ्यांच्या थेट त्यांच्या खात्यात पैसे प्राप्त होण्यामुळे प्रक्रिया अधिक सोपी होईल आणि त्यांचा जास्त वेळ वाया जाणार नाही. PM किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता कधी येणार, शेतकरी वाट बघत आहेत व किती येणार? शेतकरी मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता 3000 रुपये येणार आहे व त्याची तारीखसुद्धा निश्चित झालेली आहे. ते बघा, येत्या 24 फेब्रुवारीला तुमच्या खात्यात PM किसान योजनेचा 19वा हप्ता 3000 रुपये जमा होईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे 24 फेब्रुवारी 2025 रोजी बिहार येथे दौऱ्यावर आहेत. त्यामुळे त्यांनी बिहारमधूनच पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता जाहीर करण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे दिल्लीतील पात्र शेतकऱ्यांना या योजनेचा 3000 रुपये आता पहिलाच हप्ता मिळणार आहे. यामुळे शेतकरीसुद्धा आनंदात आहेत. त्यामुळे त्यांना शेतीसंबंधित लागलेले खर्च व शेतीसंबंधित औषधं आणि त्यांची आर्थिक स्थिती त्या पैशाने सुधारता येईल असा राज्य सरकारचा हेतू आहे. त्यामुळे पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता 3000 रुपये देण्याचा सरकारने निर्णय केला आहे व तो तुमच्या खात्यात 24 फेब्रुवारी 2025 रोजी येणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुम्ही 24 तारखेला तयार राहा व तुमच्या खात्यात पैसे जमा झाले का नाही आम्हाला कमेंट करूनही सांगा. सरकारने शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी ही योजना राबवली आहे व शेती क्षेत्रात सुधारणा व विकास व्हावा असे सरकारचे म्हणणे आहे. कृषी क्षेत्रात भविष्यात शेतकऱ्याला कोणती अडचण पडू नये व कोणत्याच वस्तूची गरज पडू नये, सरकारने आता हा हप्ता वाढवला आहे, म्हणून हप्ता वाढवला आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधीचा विस्तार आणि दिल्लीतील शेतकऱ्यांना मिळणारे वाढीव अनुदान हा एक महत्त्वपूर्ण आणि सकारात्मक बदल आहे.
यामुळे दिल्लीतील शेतकऱ्यांना आपल्या शेतीमध्ये गुंतवणूक करायची आणि आपल्या जीवनमाता सुधारणा करण्याची संधी मिळाली आहे. सरकारच्या या सकारात्मक निर्णयामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधान दिसायला पाहिजे असे सरकारचे म्हणणे आहे. यापुढे अशी योजनेची अंमलबजावणी झाली तर कृषी क्षेत्राची भविष्यात मोठे बदल होणार आहे व आता दिल्लीतील शेतकऱ्यांचा सुद्धा मोठा बदल होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुखात राहा आणि आनंदित राहा असे सरकारचे म्हणणे आहे. व शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या मराठी कट्टा या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. म्हणजेच वरून काही अपडेट्स आले तर आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे काम करत असतो. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.